इतके सगळे लोक अजित पवारांसोबत गेले, तुम्हाला कधी अप्रोच केलं नाही का कोणी, तुम्ही इकडे या?
अप्रोच करणारे एकच होते म्हणजे दादा. आणि दादांना माझा स्वभाव थोडासा माहिती आहे. एकतर दादा स्वतः स्ट्रेट फॉरवर्ड आहेत, तसा मी सुद्धा स्ट्रेट फॉरवर्ड आहे, तर त्यांचं ऐकावं तर लागेल.
की महाविकास आघाडीने आरक्षणाच्या प्रश्नावर, मग ते ओबीसी असेल किंवा मराठा, याच्यावर भूमिका स्पष्ट केली नाही.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीने दोन हजार तेराला मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं.
त्यांनी कार्यकर्त्यांना पण असं सांगितलं की आता मैदानात उतरा आणि ठोकून काढा.
ठोकून काढण्याचा प्रयत्न तर करा, हे तर काय महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता त्यांना काय करून देईल का?
आगामी विधानसभा निवडणुकीत तुमची लढाई भाजपशी आहे की अजितदादांशी?
तिथं असणाऱ्या लोकांसाठी व विचारासाठी मी भल्यान भल्यांबरोबर भिडायला तयार आहे आणि कुठेही एकशे ऐंशीच्या खाली महाविकास आघाडीचे आमदार निवडून येणार नाही, त्याच्यापेक्षा जास्तच राहतील आणि कदाचित दोनशेचा आकडासुद्धा आम्ही पार करू.
दोन जुलै दोन हजार तेवीसला अजित पवार जवळपास चाळीस आमदार सोबत घेऊन एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सत्तेत सहभागी झाले. जे जे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत घडलं ते सगळं या प्रकरणातही घडलं. अजित पवारांना पक्ष आणि चिन्ह दोन्ही मिळालं. काकांचा हात सोडून पुतण्यानं वेगळी वाट चोखाळली. मात्र सुरुवातीपासून एक नातू आजोबांसोबत अगदी ठामपणे उभा आहे. माध्यमांमध्ये शांत आणि संयमी म्हणून परिचित असलेला हा चेहरा लोकसभेच्या मैदानात मात्र प्रचंड आक्रमक दिसला. लोकसभेचं मैदान या तरुणानं गाजवलं. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला जबरदस्त यश मिळालं. आगामी काळात विधानसभा निवडणुकीविषयी राष्ट्रवादी शरद पवार गटाची काय रणनीती आहे? शरद पवार गटात अजूनही काही गटतट आहेत का? अजित पवार पुन्हा शरद पवारांसोबत येतील का? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार. दादा नमस्कार, वन इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. दादा, फार व्यस्त दिसत आहेत, सगळे दौरे आज आहेत, कशी चालली विधानसभेची तयारी?
ते चांगली चालली. आता शेवटी आपण जेव्हा लोकप्रतिनिधी असतो तेव्हा मतदारसंघातले लोक तर भेटायला येतातच, त्याच्याचबरोबर आदरणीय पवार साहेबांबरोबर काम करत असताना इतरही जे सर्व मतदारसंघ असतील, तालुका असतील, जिल्हा असतील, तिथे असणाऱ्या लोकांना ज्या काही अडचणी असतात ते भेटतात.
बरोबर
कोणाला ॲडमिशनचा विषय असतो, कोणाला हॉस्टेलचा विषय असतो, कोणाला कुठं एखादा अधिकारी त्रास देत असतो, एक व्यक्ती त्रास देत असतो आणि आता उमेदवारीची चर्चा चालू आहे, त्यामुळे अनेक इच्छुक लोक भेटत असतात.
बरोबर,
त्यामुळे तुम्हाला आपली चर्चा झाली होती, आपण सकाळी भेटू, आता आपण आठ तास उशिरा तिथं भेटत आहोत, त्यामुळे एकतर तुम्हाला थांबावं लागलं, पण कदाचित चांगलंच झालं, तुम्हाला कळलं की राजकीय लोकांचा व्याप काय असतो, जास्त असतो.
सकाळी भेटू. खूप जास्त आहे.
पण चालू आहे, काम चांगलं चाललंय, लोकांचा प्रतिसाद आहे, चांगली लोकं आदरणीय पवार साहेब हे पुढं करतील आणि येत्या काळामध्ये महाविकास आघाडीमध्ये चांगले आमदार जे खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करू शकतील अशीच लोकं पुढे येतील असा विश्वास वाटतो.
दादा, एक गोष्ट आहे याच्यामध्ये, तुम्ही सुरुवातीपासून म्हणजे जेव्हापासून हे आमदार अजित पवारांसोबत गेले तेव्हापासून तुम्ही दावा करत होता की बरेच लोक पवार साहेबांकडे परत येतील आणि तसं होताना दिसतंय, म्हणजे बऱ्यापैकी लोक आता परत येत आहेत.
हे आधीपासून म्हटले, काय विश्वास होता तुम्हाला, कशाच्या भरोशावर असं वाटत होतं की लोक परत येतील?
त्या लोकांचा अंदाज आपल्याला असतो, त्यांच्या मतदारसंघामध्ये लोक त्यांच्याबरोबर राहिली नाहीत आणि जेव्हा लोकच बरोबर नसतात तर ते आमदार परत निवडून येणार नसतात.
बरोबर.
पण झालं असं की अनेक लोक संपर्कात होते, पण बऱ्यापैकी लोकांना आदरणीय पवार साहेबांनीच नाही सांगितलं, कारण का साहेबांचं मत आलं की निष्ठावंतांना आपण संधी दिली पाहिजे आणि आमची सुद्धा तीच मागणी होती.
नाही सांग. बरोबर.
त्यामुळे संपर्क अनेक लोकांनी केला असला तरी पवार साहेबांनी आता मत केलेलं आहे की नवीन चेहऱ्यांना आपण संधी देऊ, ते चांगलं मत आहे. आणि आमचं सुद्धा हेच म्हणणं होतं की अशा काही नवीन चेहऱ्यांना येत्या काळामध्ये संधी द्यावी. त्यामुळे जेव्हा लोकांचा अंदाज तुम्हाला येतो, कारण का आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांमध्ये असतो आणि खास करून माझ्या बाबतीत तुम्ही विचारलं तर मी सामान्य लोकांमध्ये जास्त असतो.
बरोबर. बरोबर.
एखादा दौरा जर प्लॅन झाला तर कार्यक्रमासाठी नक्कीच जातो, पण मग तिथं गेल्यानंतर अचानक मी स्वतः एखाद्या मॉलमध्ये जाणार, एखाद्या दुकानात जाणार, एखाद्या अशा रेस्टॉरंटमध्ये जाणार जे नॉर्मल रेस्टॉरंट आहे, आणि मग पदाधिकाऱ्यांना माहीत नसताना तिथं गेल्यानंतर पदाधिकारी कमी आणि पब्लिक जास्त जवळ येतं आणि मग पब्लिकचं ओपिनियन आपल्याला जेव्हा कळतं, आणि फोन दिवसाला सहाशे फोन असतात, सगळेच फोन घेता येतात असं नाही, पण जे काही तीनशे चारशे फोन घेता येतात त्याच्यातून लोकांचा एक रिव्ह्यू आपल्याला कळत असतो आणि मग ह्या सगळ्यांचा अंदाज लावल्यानंतर मग माझं पॉलिटिकल स्टेटमेंट तिथे येत असतं.
बरोबर. जाणार. बरोबर. बरोबर. इतके सगळे लोक अजित पवारांसोबत गेले, तुम्हाला कधी अप्रोच केला नाही का कुणी, तुम्ही इकडे या?
आता अप्रोच करणारे एकच होते म्हणजे दादा, आणि दादांना माझा स्वभाव थोडासा माहिती आहे. एकतर दादा स्वतः स्ट्रेट फॉरवर्ड आहेत, तसं मी सुद्धा स्ट्रेट फॉरवर्ड आहे. विचाराला आम्ही दोघं तरी पक्के होतो, पण ठीक आहे, त्यांना ज्या काही अडचणी असतील अडचणी असतील त्यांनी तो निर्णय तिथं घेतला आणि विचार बदलला. मी जिथं आहे तिथं आहे, त्यामुळे त्यांना माहिती असावं की हा काय साहेबांना सोडणार नाही, विचाराला सोडणार नाही. आणि लोकांनी जे मॅन्डेट दिले, जे तुम्हाला निवडून दिले, साहेबांकडे बघून आपल्याला निवडून दिले, अशा परिस्थितीमध्ये लोकांना सत्तेसाठी पदासाठी सोडून जाणं हे मला तरी योग्य वाटत नव्हतं. आणि ते कदाचित दादांना माहिती असल्यामुळे मला कोणी अप्रोच झाला असं नाही.
दादांनी फोन नाही केला का कधी तुम्हाला हे सगळं घडल्यानंतर?
नंतर भेटलो, पण ती व्यक्तिगत चर्चा होती. त्या चर्चेमध्ये त्यांना खूप यश आलं असं मी म्हणणार नाही, काय शेवटी निर्णय ठाम होता आणि माझा थोडा स्वभाव आहे, जे वाटतं ते मी बोलून दाखवतो, मनामध्ये तसं काही ठेवत नाही. ठीक आहे, राजनीती नाही तर राजकीय स्ट्रॅटेजी जी असते तो वेगळा विषय झाला, तो कधी कोणाला सांगायचा नसतो. पण राहिला प्रश्न जे मनात वाटतं ना, तर एखादं एखाद्या नेत्याने माझ्याच पक्षाच्या जे एखादं वक्तव्य केलं जे मला योग्य वाटलं नाही तर मी बोलून टाकतो.
बरोबर.
विरोधकाली जर बोललो तर मग चिडफाड करतो, ती वेगळी गोष्टच. आणि बोलताना मी मोगम बोलत नाही, विथ डेटा बोलतो. त्यामुळे सहसा कुणी तसं सो मीडियावर कुणी नादी लागत नाही. ठीक आहे, छोटे चार पाच नेते आहेत जे मुद्दामून देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुरं केलेत, ते खालच्या लेव्हलला जाऊन बोलतात, पण त्यांना उत्तर देऊन त्यांना मोठं केल्यासारखं होतं, त्यामुळे त्यांना उत्तर देणं आम्ही बंद केलेलं आहे.
तुम्ही स्ट्रॅटेजीचा उल्लेख आता केला. मागे एक ट्विट आपण केलं होतं की आता अजितदादांनी कसं राहावं, त्यांनी काय कपडे घालावेत, हे सुद्धा आता काही लोक ठरवतील. शरद पवार गटाची स्ट्रॅटेजी आहे का तशी काही?
नाही, एकतर साहेबांचं मत आहे की राजकारण आपण करतो, स्ट्रॅटेजी आपण करावी, पण स्ट्रॅटेजी लोकांना केंद्रबिंदू ठेवून करावी. हे जे कन्सल्टंट असतात, उद्या येऊन त्यांनी जर सांगितलं आता डावा पाय पुढे करा, हात वर करा, मग हाच रंग घाला, मग कुठलं जे कुठले असतं, हे तुम्हाला कदाचित एखाद्या भविष्य सांगणाऱ्या व्यक्तीने सांगितलं हा रंग तुम्हाला फार चांगला राहू शकतो, मग मग मंदिरात असं जावा, मग इथून तिथं जावा, ह्याच्यासाठी ठीक आहे दोनशे कोटी रुपये दिले ते काय कमी कमी आकडा नाही आहे.
करा. गुलाबी जॅकेट.
दोनशे कोटी रुपयाला कन्सल्टन्सी घेतली असेल तर त्यांचं ऐकावं तर लागेल, पण ज्या ज्या सभा झाल्या त्या खूप चांगल्या झाल्या असं वाटत नाही, त्यामुळे ते दोनशे कोटी वाया गेले का काय असं आता बघावं लागेल.
काल परवाकडे कर्जत जामखेडमध्ये एक कार्यक्रम झाला होता आपला. खासदार अमोल कोल्हे असं तेव्हा म्हणाले की आता तुमचा जो एम I D सीचा विषय आहे त्याच्यावर आमदार रोहित पवार हे मंत्री म्हणून सही करतील, आणि तुम्ही सुद्धा तोच विश्वास व्यक्त केला. हे सगळं म्हणजे ठरलंय, काय वाटतं तुम्हाला पुढचं काय
नाही, मी असंच म्हणेल, एकतर अमोल डॉक्टर अमोल कोल्हे शिक्षित आहेत, जग बघितलेलं आहे आणि त्यांना सुद्धा माहिती आहे एखादा निर्णय घ्यायचा असेल तर तो पटकिनी फास्ट घ्यावा लागतो. माझा तो स्वभाव आहे. त्यामुळे या आमच्या दोन्ही वक्तव्यांचं एकच म्हणणं होतं की युवा पिढीला सगळ्या गोष्टी फास्ट पाहिजे. जर तिथं एखादा युवा असता एखादा मंत्री म्हणून, तर त्यांनी एखादी कंपनीला यायचं झालं असतं तर लगेच निर्णय घेतले असते आणि तिथल्या युवांना नोकरी मिळाली असते.
घेतलं असतं?
असा आमच्या दोघांचा अर्थ होता की फास्ट निर्णय घेणारे मंत्री येत्या काळामध्ये असावेत जे महाराष्ट्राला पुढे घेऊन जातील.
कार्यकर्ते असे म्हणतात उद्या महाविकास आघाडीचं सरकार आलं तर तुम्ही उपमुख्यमंत्री होऊ शकतात किंवा कदाचित मुख्यमंत्री पदही भेटू शकतं. तुमची काही तयारी आहे तशी?
कार्यकर्त्यांचं प्रेम आहे, शेवटी निर्णय साहेब घेतात, साहेबच येत्या काळामध्ये तो निर्णय घेतील. आणि लोकही असंही म्हणतात मी फार फास्ट चाललेलो आहे, पण तुम्ही जे कुठलं पद तिथं सांगितलेलं आहे ते पद अजिबात माझ्या डोक्यामध्ये चोवीसला नाही.
ती संधी तुम्हाला गेल्या सरकारमध्ये होतीच मंत्रिपदाची.
पदाचे होते, मंत्रिपदाचे होते.
अजून एक विषय, राज्यात सध्या आरक्षणाचा विषय फार चर्चेत आहे. म्हणजे मराठा असेल किंवा ओबीसी आरक्षणाचा असेल, दोन्ही गट आहेत. आम्ही मनोज जरांगेंशी पण सातत्याने बोलतो, लक्ष्मण हाकेंशी पण बोलतो. या सगळ्या प्रकरणामध्ये भाजप आणि शिंदे गट किंवा अजित पवार गट सातत्याने एक म्हणते की महाविकास आघाडीने आरक्षणाच्या प्रश्नावर, मग ते ओबीसी असेल किंवा मराठा, याच्यावर भूमिका स्पष्ट केली नाहीये.
सरकार कोणाचं आहे,
भाजपचं आहे,
निर्णय कोण घेऊ शकतं, त्यांच्याकडे किती आमदार आहेत, दोनशेपेक्षा जास्त, किती लागतात, एकशे चव्वेचाळीस लागतात, निर्णय घ्या ना.
भाजप.
आणि हे बघा, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने दोन हजार तेराला मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं. सोळा टक्के खूप मोठा आकडा आहे तसा, त्यातून बऱ्यापैकी म्हणजे खूप नाही पण नक्कीच मेजॉरिटी मुलामुलींना तिथं न्याय मिळाला असतं सरकारी नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये.
बरोबर.
मग आता ते आरक्षण कुणी हाणून पाडलं? देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एका कार्यकर्त्यांनी. कार्य कार्यकर्त्याचं नाव काय? सदावर्ते. आता सदावर्ते देवेंद्र फडणवीसांना काय म्हणतात? देवेंद्र फडणवीस एक देव माणूस आहे. त्याच देव माणसाला जर कार्यकर्त्याला सांगितलं असतं कोर्टात जाऊ नको, तो गेला नसता, पण नाही गेला. पण देवेंद्र फडणवीसांनी त्याला थांबवलं नाही. मग देवेंद्र फडणवीसांना काय करायचं होतं? आरक्षण हाणून पाडायचं होतं. बरं, आता महाविकास आघाडी महामध्ये परत एकदा बी जे पी आणि शिवसेना जे मध्ये काळ होतं दोन हजार चौदापासून एकोणीसपर्यंत मध्ये त्यांनी सुद्धा दिलं, ते कोर्टात टिकलं नाही. त्यानंतर परत एकदा महायुतीला आत्ता दिलं. आता कोण गेलंय कोर्टात? देवमाणसाचा कार्यकर्ता, म्हणजे कोण? सदावर्ते. का देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना थांबवत नाहीत? आणि दुसऱ्या बाजूला राजकीय आरक्षण ओबीसी समाजाचं का अडकलंय? तर बीजेपीचा एक कार्यकर्ता कोर्टात गेला असं मी नाही म्हणत, भुजबळ साहेब म्हणतात. मग आता बीजेपी काय करते तर दोन्ही समाजाला फक्त खेळवत ठेवलेलं आहे. आपल्याला काय पाहिजे? मुला मुलींना कुठेतरी आरक्षण हे कोर्टात टिकेल असं पाहिजे. नाही तर आरक्षण दिलं जातं, मग फॉर्म भरले जातात, मग कोर्टात कोणीतरी जातं, परत ते अडकतं, कन्फ्युजन वाढतं आणि सातत्याने सगळीकडे चर्चा ही फक्त आरक्षणाची होते. नोकरीची कोणी चर्चा करेना. प्रायव्हेट कंपन्यामध्ये आपल्याला नोकऱ्या मिळतात पण इन्व्हेस्टमेंट येते नाही येते ह्याची चर्चा कोणी करत नाही. आज शेतकरी अडचणीत आहे त्याची चर्चा तिथं होताना दिसत नाही. तिथं आरोग्य व्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे, लोकांना तिथं आरोग्य सेवा मिळत नाही. जिल्हा परिषदच्या शाळा बघितल्या, शाळेची भरती बघितली, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आहे. शहरी भागात अडचणी, ग्रामीण भागात अडचणी, रोड महाराष्ट्राचे सगळ्यात खराब रोड आहेत. त्याच्यात बरोबर जलजीवन योजना जी चालली पिण्याच्या पाण्याची, सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्याच्यामुळे माणसं जगणार का मरणार ह्याच्यावर कुठेतरी चर्चा आज होण्याची जरूरत आहे. ह्याच्यावर आज चर्चा कोणीच करताना दिसत नाही. भाजपला जे पाहिजे एक नरेटिव्ह सेट करायचा, भांडणं लावून द्यायचे आणि दोन्ही समाजाला फक्त खेळवायचं. हे जे चाललेलं आहे खेळवणं दोन्ही समाजाला, आणि मेन मुद्दे शेतकरी सगळ्या समाजाचे आहेत, विद्यार्थी सगळ्या समाजाचे आहेत, त्यानंतर महिला सगळ्या समाजाचे आहेत, युवक जे नोकऱ्या मिळणारे सगळ्या समाजाचे आहेत. तर मग त्या विषयावर चर्चा आज होताना दिसत नाही. भाजपला काय पाहिजे? फक्त डिवाइड अँड रूल, जसं ब्रिटिश काळामध्ये, म्हणजे जेव्हा ब्रिटिश रूल होता तेव्हा ह्यांची संघटना फ्रीडम फायटिंगमध्ये नव्हती स्वतंत्र मिळवण्यासाठी, तेव्हा हे लपून बसले. आणि आता काय करतात तर जे ब्रिटिशनी पॉलिसी स्वीकारली होती की तोडा आणि फोडा, तेच आता ते करत आहेत. तर हे जे काय आहे ना, हे योग्य नाही आणि हे कुठेही महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणार नाही.
आता एका महत्त्वाच्या शब्दाचा उल्लेख तुम्ही केला, नरेटिव्ह. हा शब्द यापूर्वी फारसा कधी कोणी वापरला नाही, मात्र देवेंद्र जसा लोकसभेचा निकाल लागला तेव्हापासून देवेंद्र फडणवीसांच्या तोंडी हा शब्द अगदी पक्का आहे, नरेटिव्ह हा शब्द ते बोलतात. पुण्यातच अमित शहा आले होते त्यावेळेस फडणवीस असंही म्हणाले की आता आम्ही कुठे आम्ही कमी पडलो, आमचा पराभव कोणी केला तर तो फेक नरेटिव्हने पण केला. त्यांनी कार्यकर्त्यांना पण असं सांगितलं की आता मैदानात उतरा आणि ठोकून काढा. काय तुमच्याकडनं काय उत्तर आहे याला?
ठोकून काढण्याचा प्रयत्न तर करा. हे तर काय महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता त्यांना काय करून देईल का? आमच्यावर कोण होतं? सामान्य कार्यकर्ते होते. आता फेक नरेटिव्ह, आता हे मी बोलत नाही, पण भाजपचे जे काही तोरसेकर आहेत, आता अजून दोन तीन लोक आहेत, त्यांनी काय सांगितलं की भाजप महाराष्ट्राला वरून वरून म्हणजे कुठून मला माहित नाही, सोशल मीडियासाठी साडेपाचशे कोटी रुपये आले.
साडेपाचशे कोटी साडेपाचशे कोटी
किती? साडेपाचशे कोटी. एखाद्या छोट्याशा विभागाचं बजेट आहे. कशासाठी? Social media. आता फेक नरेटिव्ह कशावर केला जातो? सोशल मीडियावर.
सोशल मीडिया
साडेपाचशे कोटी कोणाला आले? आम्हाला आले की त्यांना आले? त्यांना आले. मग फेक नरेटिव्ह कोण करण्याचा प्रयत्न करत होते हे त्यांच्याच कार्यकर्ते तिथं सांगतायत. राहिला प्रश्न आमच्या बाबतीत, संविधानाच्या बाबतीत आम्ही म्हणत होतो संविधान वाचवलं पाहिजे. त्यांचे खासदार एक नाही असे चार पाच खासदार काय म्हणत होते? आपलं संविधान बदलायचंय.
बदलायचं
हे आम्ही बोलायला लावलं का त्यांना? हे तुमचे खासदार होते. आणि मग चारशेच्या पुढे तुम्हाला का जायचं होतं? तुमचाच एक खासदार बोलला होता की आम्हाला संविधान बदलायचंय. आता त्याला तर आम्ही बोलायला लावलं नाही, त्यामुळे फेक नरेटिव्ह हा विषय येत नाही. पण खापर कोणा फोडायचं?
कोणाचं
अजितदादांवर फोडता येत नाही, देवेंद्र फडणवीस साहेब स्वतःच्या डोक्यावर नाही फोडणार, शिंदे साहेबांच्या डोक्यावर नाही फोडणार, कारण हे तिन्ही जबाबदार आहेत महाराष्ट्राची जी परिस्थिती झाली.
अजितदादांवर फोडलं खापर त्यांनी आर एस एसने की अजितदादांना सोबत घेतलं म्हणून पराभव पत्करावा लागला
आर एस आर एस एसची स्टाईल अशी आहे, झालं तर त्यांच्यामुळे आणि नाही झालं तर दुसऱ्यामुळे.
त्यांच्यामुळे.
त्यामुळे मग ह्याच्यामध्ये ते काय खेळत बसतात की आम्हीच ठरवलं आमच्याच पक्षाला सत्तेत नाही आणायचं, आम्हीच ठरवलं आमच्या पक्षात सत्तेत आणायचं, दोन्ही बाजूला ते जिंकतात. मग आता ते ते आणि त्याच्याच बरोबर कसं असतं की ते पेरणी करत असतात की ठीक आहे अजितदादांना आता आपल्याला साठ सत्तर सीट द्यायच्या नाहीत, मग बीजेपी तर बोलता येणार नाही, मग काय करायचं? तर ह्यांच्या संघटनेच्या मध्ये मदतीने तिथं एक नरेटिव्ह सेट करायचा की नाही नाही अजितदादामुळे झालं. मग दादा बातमी बघतात, त्यांचे पदाधिकारी बातमी बघतात, अरे आर एस एस तर असं बोलायला लागले, आपण तर नव्वद सीट मागणार होतो, एक काम करू ऐंशी पासून सुरुवात करू. आणि मग बीजेपी किती पासून सुरुवात करणार? वीस पासून करणार.
वीस पासून
कुठं तुटणार? पंचवीस ते तीस पण तुटणार,
पंचवीस सेटलमेंट होणार नाही. म्हणजे सोशल मीडियावरच्या पोस्ट तर इतक्या गमतीशीर असतात की एका शब्दात लिहितात अजितदादांचा गेम झालाय. तुम्हाला काय वाटतं?
असं म्हणावंच लागेल ना. आणि हे आम्ही आधीपासून म्हणत होतो, दादा मोठे नेते आहेत, होते, पण त्यांना फॉलोअर्स खूप होते आणि आम्ही म्हणत होतो तुम्ही लोकनेता आहात, पण भाजपजवळ जो जो लोकनेता गेला तो संपलेला आहे. त्यामुळे दादांची अडचण येत्या काळामध्ये होईल आणि जी झालेली आपण सगळे बघू शकतो. त्यामुळे आधी आम्ही जे म्हणत होतो ते चुकीचं बोलत होतो असं नाही.
अजितदादांच्या विरोधात उमेदवार देणार का तुम्ही बारामतीत?
सगळीकडे तर उमेदवार द्यावे लागतील, पण उमेदवार कुठला द्यायचा, कोणाला संधी द्यायची, हा पूर्ण अधिकार पवार साहेबांचा आहे.
पवार कुटुंबातला उमेदवार असू शकतो.
ते रणनीतीचा भाग झाला, ते साहेबच सांगतील.
मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा फायदा झाला का दादा तुम्हाला मराठवाड्यात म्हणा किंवा इतर भागात? कारण आपण जर सगळं अनालिसिस बघितलं आकडेवारीचं तर मराठवाड्यात खूप मोठा फटका भाजपला बसलाय. तुम्हाला असं वाटतं का?
मी एवढंच मी एवढंच म्हणेल, ती एक सामाजिक मुवमेंट आहे आणि ते स्वतः व्यक्तिगत वेगळे आहेत. समाजातल्या मुला मुलींना योग्य अशी संधी मिळावी यासाठी ते लढतायत. त्यामुळे त्यांचा फायदा झाला का नुकसान झालं, एवढं स्वार्थी राजकारण नाहीतर स्वार्थी राजकारणाच्या बाजूला विचार आज आपण करणं हे योग्य नाही. ओबीसीचं पण आंदोलन चालू आहे, मराठा समाजाचं पण सुरू आहे, तर याचा आपल्याला किती फायदा होईल, किती नुकसान होईल, ठीक आहे, राजनीतीचा नाहीतर त्या पॉ स्ट्रॅटेजीचा तो भाग असू शकतो, पण त्याच्यावर जर आपण पोळी भाजायला गेलो तर मग देवेंद्र फडणवीस साहेबांमध्ये आणि आमच्यामध्ये काय फरक राहणार आहे? ते नक्कीच पोळी भाजण्याचा प्रयत्न करतील, ते नक्कीच कोल्हापूरला अजून एखादी दंगल करण्याचा विचार करतील, जो मध्ये झाला, आत्ता लेटेस्ट झाला, तर अजून काही होऊ शकतं.
विशाळगडचं प्रकरण.
त्यामुळे ते त्या पद्धतीने विचार करतील. आम्ही तो तरी विचार केलेला नाही. आमचं एकच मत आहे की येत्या काळामध्ये न्याय हा सगळ्यांनाच दिला गेला पाहिजे.
ग्राउंडवर काय वाटतं दादा, लाडकी बहीण योजनेमुळे वारं फिरलंय का?
नाही, एकतर पाच पाच दिवस मुली महिलांना लाईनीत उभं राहायला लागलं. दुसरं, आता चर्चा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये फरक आहे. मध्य प्रदेशमध्ये पुरुष, बहुतांश पुरुष हे बाहेर कामाला जातात, महिला घरी असतात. त्यामुळे आणि त्यात नंतर ते जे मुख्यमंत्री होते त्यावेळेसचे, आता ते कृषी मंत्री झाले, तर त्यांची जी पॉप्युलॅरिटी होती त्यांना ते मामा म्हणायचे लोक, प्रेमाने म्हणायचे.
शिवराज
आणि मग अशा परिस्थितीमध्ये एक कनेक्ट होता आणि ती योजना त्यांनी फार आधी आणली होती आणि लोकांना एक विश्वास होता की त्याच्यामध्ये राजकारण कुठेही नाही आहे. आता इथं काय आहे, लोकांना आता राजकारणाचा वास यायला लागलाय. म्हणजे लोकसभेच्या आधी तुम्ही योजना नाही आणली, तुमच्याकडे दोन वर्ष तुमच्याकडे सत्ता आहे आणि अचानक आत्ता आणताय, त्यात पण अनेक त्रुटी, त्यानंतर सॉफ्टवेअर चालत नाही, पाच पाच दिवस उभं राहावं लागतं. आणि आम्ही महाविकास आघाडी म्हणून म्हणतोय की येत्या काळामध्ये पंधराशे रुपये ते देत असतील तर त्याची उद्या जाऊन आम्ही अजून व्याप्ती वाढू, अजून जास्त तिथं महिलांना तिथं संधी देऊ. त्यामुळे महिलांमध्ये त्या बाबतीतली कुठे चर्चा. दुसरं, महिलांचं असंही मत आहे की आता ज्या महिला आहेत, आई आहेत, आजी आहेत, जे आहे, त्यांची जी मुलं नातवंड आहेत त्यांना हाताला काम मिळावं अशी त्यांची अपेक्षा आहे. हाताला काम मिळून त्यांच्या हातात वीस हजार पगार तरी आला महिन्याला, ते पंधराशेपेक्षा वीस हजार त्यांना पाहिजे आहेत. नाहीतर शेतीला सोयाबीनला भाव मिळावा, कपाशीला भाव मिळावा, तुरीला भाव मिळावा, उडीदला भाव मिळावा. आता जी एस टीच्या मदतीने तुम्ही शेतकऱ्याकडनं अतिरिक्त पैसा तिथं घेत आहात आणि त्या लाईट वेळेवर देत नाही, दिवसा लाईट देत नाही, हे जे काही असंतोष आहे त्याचबरोबर मिडल क्लासचा वेगळा विषय. आता बजेट जे केंद्र सरकारचं झालं त्याच्यामध्ये सुद्धा जे कॅपिटल गेन टॅक्सचा जो मुद्दा होता त्यात पण मिडल क्लास आता मोठ्या प्रमाणात अडचणीत आहे.
बजेट मिडल क्लासला
त्यामुळे हे जे काय आहे ना, हे महाराष्ट्रामध्ये जसं मध्य प्रदेशमध्ये झालं तसं इथं होईल असं नाही. दुसरं, आंध्रामध्ये सुद्धा अशाच योजना दिल्यात.
दिलं
तिथं काय झालं, तिथं सत्ता बदलली, रावांची सत्ता तिथं गेली, ह्यांची वाय एस आरची.
वाय एस आरची रेटिंगची.
त्यानंतर तेलंगणामध्ये सुद्धा तेच झालं. दोन्हीकडे इतका निधी देऊन सुद्धा सत्ता बदलली, कारण लोकांना विचार सुद्धा महत्वाचे आहेत आणि लोकांना महायुती ज्या पद्धतीने अहंकारी पद्धतीने वागते ना ते पटत नाही.
दादा, तुम्ही कार्यकर्त्यांमध्ये फिरत असतात, ग्राउंडवर असतात, आताही मतदारसंघांमध्ये होत्या. या ज्या योजना आहे याचं फार मोठ्या प्रमाणात प्रमोशन सुरू आहे, म्हणजे विशेषतः लाडकी बहीण योजना हिच्या बाबतीत कार्यकर्ते तुम्हाला फीडबॅक देत नाही की, की या योजनेबद्दल लोक असं म्हणतात किंवा लोक प्रत्यक्ष येऊन तुम्हाला सांगतात का काय ग्राउंड आहे?
जेव्हा लॉन्च झाली तेव्हा ते म्हणाले अरे काय होणार, पण आता महिन्यानंतर ते म्हणायला लागले त्याचा काय इम्पॅक्ट येईल असं वाटत नाही. दुसऱ्या बाजूला अडीचशे कोटी फक्त प्रमोशनला दिलेले आहेत. प्रमोशनला द्यायचं काय कारण आहे? तुम्ही अधिकाऱ्यांना जर सांगितलं नीट इम्प्लिमेंट करून घ्या तर प्रमोशनचं काय त्याला उपयोग आहे का? काय नाही. फक्त अधिकारी जर मनापासून ही योजना इम्प्लिमेंट करायला गेला, आशा ते तुम्हाला मदत करते, अंगणवाडी मदत करते, मग त्यात अडीचशे कोटी तुम्ही का देताय? का? कारण का तुम्हाला त्याचा राजकीय फायदा घ्यायचा आहे. पण तुम्ही ऑन the ground ज्या पद्धतीने इम्प्लिमेंट करायला पाहिजे ते तुम्ही करत नाही. आता इम्प्लिमेंट करत असताना तुम्ही टार्गेट घेऊन चाललेला आहात, इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून. त्यात जातीचे दाखले मिळेना, ॲडमिशनला प्रॉब्लेम यायला लागलाय, तिथं इव्हन रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये शेतकऱ्याला अडचण यायला लागलेल्या आहेत. तर हे जे आहे. आणि दुसरं, ज्या योजना चालू आहेत, डोल म्हणजे पेन्शन जे गरीब महिलांना राजीव गांधी योजना असेल, संजय गांधी योजना असेल, तर त्याच्यामध्ये जे डोल मिळायला पाहिजे ते अजूनपर्यंत पैसे वेळेवर मिळत नाहीत.
मिळाले नाही.
त्यानंतर स्वस्त धान्य दुकानाच्या मदतीने जे धान्य दिलं जातं गरिबांना, त्याचं सिस्टम बंद आहे. मग तुम्ही असं करताय का, ही हे पैसे द्यायला इथं तुम्ही दाबताय, म्हणजे हे थांबवताय आणि इथं पैसे देताय, मग तुम्ही काय चाललंय, जगलरी चालू आहे, तुम्ही नुसतं मॅन्युप्युलेशन ऑफ बॅलन्स शीट चालू आहे असं आम्हाला म्हणणं म्हणायचं आहे. त्यामुळे ही योजना जी आहे, हे सरकार जर राहिलं ते फक्त तीन महिने ठेवतील आणि महाविकास आघाडी आलं तर याला व्याप्ती वाढेल का तिथं पवार साहेब आहेत, तिथं उद्धव ठाकरे साहेब आहेत आणि पवार साहेब आणि काँग्रेस आहे.
ठेवले.
पवार साहेबांचं नातं लोकांबरोबर असल्यामुळे पवार साहेबांचं एक मत आहे, एखादी योजना चांगली असेल, ह्याच्या आधीच्या सगळ्या योजना ज्या आहेत त्या पवार साहेबांनी आणल्या, ज्या अजून सुद्धा चालू आहेत.
बरोबर.
तर पवार साहेबांचं नक्कीच मत आहे की ही योजना आपण बंद करून चालणार नाही. पण हे जे लोक आहेत सत्तेत आले ना विसरून जातात. पन्नास हजार कोटीचा भ्रष्टाचार ह्यांनी केलेला आहे आणि त्यांना माहिती ते सत्तेत परत येणार नाहीत.
पवार साहेबांचा उल्लेख तुम्ही केला. एक गोष्ट प्रचारात प्रामुख्याने जाणवते कायम, एक चिन्ह असतं आपल्याकडे, म्हणजे जे साधारणतः वीस बावीस पंचवीस वर्षापासून तुमची ओळख आहे पक्षाची, की घड्याळ. निवडणूक दोन महिन्यांवर आहे, नवीन चिन्ह मिळालंय, कसं म्हणजे सगळं हे हाताळलं कसं, लोकांपर्यंत सांगणं की तुतारी नव्हे तुतारी वाजवणारा माणूस, हे किती अवघड होतं.
नाही, आता मीडिया चांगली आहे. त्यावेळेस मीडिया एवढी नव्हती नव्याण्णवला. आता सोशल मीडिया आहे, तुमच्यासारखे चांगले चॅनल्स आहेत, त्याच्याचबरोबर आमचे कार्यकर्ते आहेत आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे आमचे विरोधक. आमच्या विरोधकांनी आमची चेष्टा केली, चिन्ह हे झालं ते झालं, आणि ते टी व्ही तर सगळे बघतातच, त्यामुळे विरोधकांनी सुद्धा आमचं चिन्ह लोकांना
हम्म. नाही म्हणजे रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी तर इतकं लोकप्रिय झालं की ते प्रत्येकाच्या तोंडातच बसलं होतं. तुम्हाला असं वाटलं होतं का सुरुवातीला इतक्या सहजपणे लोकांना माहिती होईल हे चिन्ह?
नाही. एकतर तुम्ही माझे पूर्वीचे इंटरव्ह्यू बघितले, जेव्हा नवीन चिन्ह मिळालं तेव्हा मी म्हणालो होतो की बरं झालं नवीन चिन्ह तिथं मिळालं, कारण एक बॅगेज होतं आणि हे सगळे जे काही करप्शनच्या नावामध्ये नाही तर करप्शनच्या चर्चेमध्ये आणणारे सगळे जे नेते आहेत ते आता पलीकडे गेलेले आहेत. म्हणजे एकतर चिन्ह नवीन मिळालं आणि नवीन कार्यकर्ते उभे राहिले पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला. त्यामुळे जे लोक मतदान सुद्धा करत नव्हते घड्याळाला ते सुद्धा आता या चिन्हाला करायला लागलं, त्यामुळे करायला लागले, त्यामुळे त्याचा फायदाच झाला.
करत नव्हतं.
आणि शेवटी पवारसाहेब आहेत, एक विचार आहे आणि हे जे चोरून गेलेलं चिन्ह आहे ते शेवटी चोरलेलंच आहे ना,
हम्म. शरद पवार गटात जयंत पाटील गट विरुद्ध तुमचा गट असा काही संघर्ष आहे का? सुप्त संघर्ष अशी चर्चा आहे
असं तुम्हाला वाटतो का? आम्हाला वाटत नाही. चर्चा तर कशाची पण होते ना, आणि आमचं गट नाही, आमची पार्टी आहे आणि अशी चर्चा फक्त आहे.
पार्टी.
कधी कधी चर्चा ती होत राहते, कधी चांगली चांगल्यासाठी असते, कधी त्याचं चुकीचं परसेप्शन काढलं जातं.
नगर जिल्ह्यात विरोधक कोणाला मानतात, सुजय विखे की राम शिंदे?
बी जे पीला
भाजप. राम शिंदे वाटतं तुम्हाला परत विधानसभा लढवतील?
लढवतील हो, आणि त्यात काही सुपारीबाज नेत्यांना सुद्धा उभं करतील माझ्या मतदारसंघामध्ये मतं खायला.
शंभर टक्के.
राम शिंदे उभे राहतील बी जे पीतून, पण मग असे पाच सहा तिथले लोकल नेते आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात रसद पोचवली जाईल, ती रसद ते घेतील, खर्च तर काय करणार नाहीत. मग ते सुपारीबाज त्यांना म्हणलं जाईल, लोकच म्हणतात की ते फक्त सुपारी घेऊन मतं खाण्यासाठी उभे राहतील.
हम्म.
असं करून सुद्धा किती डोकं आपटलं तरी पाच वर्षामध्ये केलेलं काम लोकांपर्यंत जे आम्ही घेऊन गेलेलो आहोत, आता आम्ही काही व्हिडिओज आणि काही पुस्तकं त्या बाबतीतले काढणार आहोत, ते तुम्ही जर वाचलं तर कदाचित या महाराष्ट्रामध्ये बारामतीमध्ये सुद्धा एवढं काम झालं नसेल तेवढं आपण काम प्रत्यक्ष अप्रत्यक्ष केलेलं. म्हणजे नुसतं बिल्डिंग बांधून होत नसतं, शेवटच्या घटकापर्यंत पोचायचं असतं, जे कर्जत जामखेडमध्ये झालेलं आहे. आणि राहिला प्रश्न कर्जत जामखेडचा, तर कर्जत जामखेडनी मला लढायला शिकवलेलं आहे. त्यामुळे तिथं असणाऱ्या लोकांसाठी व विचारासाठी मी भल्यान भल्यांबरोबर भिडायला तयार आहे.
हा शेवटचा प्रश्न अगदी. आगामी विधानसभा निवडणुकीत तुमची लढाई भाजपशी आहे की अजितदादांशी?
तुम्ही कुठे म्हणताय, मतदारसंघात?
सगळीकडे.
नाही नाही, एका विचाराच्या विरोधात आहे. आता भाजपबरोबर जो कुठला पक्ष गेला आहे, जिचा शिंदे गट असेल, अजितदादा गट असेल, हे आमचे सगळे विरोधक झाले. आणि जे कोणी अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे भाजपला मदत करतात, जसे की एम I am म्हणून जो पक्ष आहे तो पक्ष मतं खातो, आता लोकांना ते कळलेलं आहे. अशा इतरही पक्ष आहेत जे अप्रत्यक्ष प्रत्यक्षपणे भाजपला मदत करतात, मतं काँग्रेस, राष्ट्रवादीची, शिवसेनेची विभागून करण्यासाठी, त्याला सुद्धा लोक सपोर्ट करणार नाही. तर अशा पक्ष खाणाऱ्या पार्ट्यांच्या विरोधात सुद्धा आमची लढाई आहे, भाजप बरोबर सुद्धा लढाई आहे आणि भाजप बरोबर गेलेले हे जे पक्ष आहेत त्यांच्या विरोधात सुद्धा लढाई. कारण आम्ही म्हणतो दिल्लीसमोर झुकायचं नाही, पण हे सगळे नेते दिल्लीसमोर लोटांगण घालतात, गुजरातचा विकास तिथे करतात. त्यामुळे हे गुजरातची गुलामी करणारे जे सगळे नेते आहेत, दिल्लीसमोर झुकणारे जे सगळे नेते आहेत, हे महाराष्ट्र धर्माच्या विरोधात आहे. आम्ही धर्म महाराष्ट्र धर्माबरोबर आहोत आणि आम्ही झुकणार नाही, आम्ही लढणार. जसं सामान्य नागरिक या महाराष्ट्राच्या लोकसभेमध्ये लढले, पैशासमोर सुद्धा लोकशाही टिकली आणि ह्या लोकांनी जपली, तसंच विधानसभेला सुद्धा हे लोक भाजपला एक तोडीस तोड उत्तर त्या ठिकाणी देतील आणि कुठेही एकशे ऐंशीच्या खाली महाविकास आघाडीचे आमदार निवडून येणार नाही, त्याच्यापेक्षा जास्तच राहतील आणि कदाचित दोनशेचा आकडा सुद्धा आम्ही पार करू.
अजितदादा पुन्हा सोबत आले तर घेणार?
तो विषय शेवटी दा साहेबांचा आहे, आम्ही छोटे नेते नेते पण नाही, आम्ही कार्यकर्ते आहोत.
धन्यवाद दादा, खूप खूप आभार आपले, आपण वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला.
Thank you.
हे होते आमदार रोहित पवार. सर्वच विषयांवर अगदी दिलखुलास भाष्य त्यांनी केलं. बघत राहा Oneindiamarathi.